पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. मुख्यमंत्र्यांनी नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केली आहे अशी माहिती ही आता सूत्रांकडून कळतेय. राज्यातील विविध केंद्र सरकार प्रायोजित योजना या प्रभावीपणे राबवण्यात अपयशी ठरल्याबद्दल ही नाराजी असल्याचं कळतंय. एकनाथ शिंदेंच्या अधिकाराखाली नगरविकास विभाग हा येतो आणि त्याबद्दलच आता मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. फडणवीसांनी बैठकीमध्ये आढावा घेतला आणि त्यानंतर ही नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय. मात्र त्याचवेळी बैठकीमध्ये eknath shinde हे उपस्थित नव्हते. त्यामुळे नगरविकास विभागाअंतर्गत असलेल्या अमृत 2 या योजनेअंतर्गत कल्याणकारी योजना राबवण्यात आल्याच्या प्रचंड विलंबनामुळे मुख्यमंत्री हे नाराज झालेत. आणि याच संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांच्याकडून. अभिषेक, मुख्यमंत्र्यांनी आता एकनाथ शिंदेंच्या खात्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे, नेमकी काय माहिती आहे?
केंद्र सरकारचा जी अमृत योजना आहे ती विविध राज्यांसाठी एकूणच मोठ्या प्रमाणात मदत होणारी ती योजना आहे, ज्यामार्फत मोठ्या प्रमाणात निधी जो आहे तो आपल्याला राज्य सरकारला मिळताना पाहायला मिळत आहे.
हो
राज्य सरकारला त्यापैकी 9,000 कोटी हा निधी मिळालेला आहे. मात्र एकूणच नगरविकास विभागांच्या अधिकाऱ्यांकडनं कुठेतरी दिरंगाई होत असल्यामुळे हा निधी जो आहे तो व्यवस्थित खर्च केला जात नाही आहे. एकूणच अनेक गोष्टी त्यामध्ये आपल्याला प्रलंबित पाहायला मिळतात आणि यामुळे मुख्यमंत्र्यांकडनं नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांवर एकूणच नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. एकूणच अनेक ज्या गोष्टी आहेत यामध्ये प्रामुख्यानं जर का पाहायचं तर अनेक सँक्शन्स आहेत, मंजुरी आहेत, ते मिळवण्यासाठी अधिकाऱ्यांकडनं कुठेतरी टाळाटाळ होत आहे का असे देखील प्रश्न निर्माण होत आहेत. एकूणच उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या अखत्यारीखाली हा संपूर्ण विभाग येतो.
हो
मात्र एकूण ते शुक्रवारी या बैठकीसाठी आपल्याला उपस्थित नसल्याचं पाहायला मिळालेलं होतं.
हो,
या संदर्भात जर का पाहायचं तर मुख्यमंत्र्यांची उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या संदर्भात नाराजी नसल्याची माहिती आहे. मात्र अधिकाऱ्यांवर त्यांच्याकडनं तीव्र ताशेरे जे आहेत ते ओढण्यात आल्याचं सूत्रांकडनं कळत आहे.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद अभिषेक आपण दिलेल्या या माहितीबद्दल.